आपण ह्याच्यात काढला होता. हा
अरे तुम्ही इथं बसले, इकडे शर्यत बघायला जायचे आपल्याला, चला की लवकर.
शर्यत येतोय आज.
हा मग माहित नाही होय तुला?
आम्हाला वाटलं उद्या आहेत.
नाही नाही, आजच शर्यत आहे, आपल्याला जा लागन बघायला.
जाऊ जाऊ, चालायचं का मग?
चला लगेच जाऊ मग, कसं परत उशीर नको व्हायला आपल्याला.
आयला आज कुस्त्या पण आहेत, चल.
चला बरं. बसले का?
काय व्हायचं, मी आता आलेलो आहे तिथं लय जास्त आहे. इकडे बघू शकता तुम्ही डिपार्टमेंटची गाडी वगैरे. बैल आपण रेसच्या इथं लाव थांबू सोप्यामध्ये, नंतर बैलांकडे जाऊ शेवट. तर आम्ही आता बैलगाडा शर्यत बघायला आलोय भावांनो. बैलगाडा शर्यत चालू झालेली आहे आणि आता तुम्हाला दाखवतो आम्ही, चला. बैल कसे गरम करतात रेससाठी तयार, बघू शकता तुम्ही. भावा जेवढं मारतात तेवढा जीव पण लावतात बैलांना, असं काय नसतं, गरम करावं लागतं त्यांना, त्यासाठी ते तयार असतात. बकासूर सारखाच दिसतोय हा.
विचारू का त्याचा कुठं काय
शंभू, शंभू आहे शंभू.
दादा, विचार कर.
हा सांगते नाही कुठला बैल आहे हा? जवळ जवळ. सर्व आता बैल फाटीत उभा करायसाठी आणलेले आहेत, बघू शकता बैल. इकडं ब्लॉग चालू आहे. हा
ए झाला झाला.
सुटले. ए सर भाग भाग सर. बैलगाडा शर्यत बघायला भावांनो खरंच मजा येते. तुमच्या इथं असन कुठेतरी तुम्ही बघायला नक्की जावा बैलगाडा शर्यत. आणि जामखेड मध्ये पहिल्यांदाच भरलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही गर्दी कशी आहे.
इकडे माग दाखव ना, माग दाखव ना.
सोडली. पुढे घे, पुढे घे. अरे वा वा वा, लयच पळायला लागले. वेड. अरे खूप गेलं. आता दुसऱ्या राऊंडची गाडी फेरी झालेली आहे. रिझल्ट बघू आपण, बघू आपण. बघितले असं इतक्या जवळून गाडी मारलेली आहे.
आता तिसऱ्या फेरीचा राऊंड चालू झालेला आहे. आता तुम्ही बघू शकतात.
स्वप्नीलला भूक लागलेली आहे, त्याला वडापाव खायचा आहे.
चला मी वडापावचा तुम्हाला गाड्या दाखवतो पुढे, मला माहिती आहे. चला का समोरच गाड्या का हो का का समोरच आहे वडापावचा गाडा. आपल्याला आता
डांग्याने गाडी मारली.